नमस्कार शेतकरी मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनल वरती सर्वांचे स्वागत आहे जाणून घेऊया एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चे कोल्हापूर मार्केट मधील शेतीमालचे बाजारभाव फ्लावर किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल कमाल दर एक हजार रुपये प्रति क्विंटल तर सरासरी सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल कोबी किमान दर तीनशे रुपये प्रति क्विंटल कमाल दर सातशे रुपये प्रति क्विंटल तर सरासरी पाचशे रुपये प्रति क्विंटल कोथिंबीर किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल कमाल दर पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल तर सरासरी सतराशे पन्नास रुपये मेथी भाजी किमान दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल कमाल दर तीन हजार रुपये प्रति क्विंटल तर सरासरी पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल टोमॅटो किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल कमाल दर पंधराशे रुपये प्रति क्विंटल तर सरासरी एक हजार रुपये प्रति क्विंटल वांगी किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल कमाल दर चार हजार रुपये प्रति क्विंटल तर सरासरी पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल हिरवी मिरची किमान दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल कमाल दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल तर सरासरी पस्तीसशे रुपये प्रति क्विंटल कांदा किमान दर सातशे रुपये प्रति क्विंटल कमाल दर तीन हजार रुपये प्रति क्विंटल तर सरासरी सतराशे रुपये प्रति क्विंटल धन्यवाद सुपीक माती समृद्ध शेती